युवा स्वाभिमान पक्ष आणि रवी राणा हे जे निर्णय घेतील त्यापुढे आम्ही जाणार नाही युवा स्वाभिमान पक्ष आणि रवी राणा हे जे निर्णय घेतील त्यापुढे नवनीत राणा जाणार नसल्याची माहिती खासदार नवनीत राणांनी दिली राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत आम्ही आहोत पुढे पण राहणार देशात दे मोदी हे चांगले काम करतात त्यांच्या विचारावर आम्ही चालणार आहोत भाजप नवनीत राणाबद्दल सकारात्मक आहे हे आमच्यासाठी सकारात्मक भाव असल्याची प्रतिक्रिया नवनीत राणेने दिली आहे मी आपल्याला एवढच सांगू शकते की रवीजी विधानसभेला रिप्रेझेंट करतात आणि देवेंद्र फडणवीस नेहमी त्यांचं बैठक बोलणं चालणं सगळं होत राहते त्याच्यामध्ये काही नवीन नाही आहे आणि जे तुमचं प्रश्न आहे त्याच्यावर मी एवढंच सांगू शकते की मी ज्यांना नेता मानते ते आमचे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी अमित भाई आणि देवेंद्र फडणवीसजी आणि रवीजी ज्यांच्या पक्षाची मी आज खासदार आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये हे जे निर्णय घेतील त्याचे पुढे मी जाणार नाही आणि मी कार्यकर्ता म्हणून रवीजीच्या पक्षामध्ये काम करत आहे ते जे माझे कोर कमिटी वा स्वाभिमानचे लोक आणि आमचे ज्यांना मी नेता मानते त्यांनी जे ठरवलं त्याचे पुढे मी काहीच नाही हा मी तेच म्हणत आहे की आपलं जसं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस जी आमच्या सोबत आहे ते सोबत दोन हजार एकोणीस मध्ये होते लोकसभालाही आमच्या पाठीशी होते आणि विधानसभामध्ये सुद्धा ते आमच्या पाठीशी होते आणि त्याच्यानंतर कंटिन्यू पाच वर्ष मी एनडीए सोबत राहून त्या मध्ये प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा आणि ज्या पद्धतीने केंद्राने माझ्या जिल्ह्याला मदत केली त्याच्यासाठी मी सोबत होती आहे आणि पुढे सुद्धा राहणार असं वाटते की माझी खुशनसीबी आहे की एवढा मोठा पक्ष आणि देशाचे जी आणि अमित भाई देवेंद्रजी माझे नावाची चर्चा या पद्धतीने करत आहे आणि सितारो दिखाने की जरूरत नाही होती आहे की व सितारा आहे व पर भी रहे तो वो चमकता ही रहता है तो येणारे वेळात काळामध्ये जर त्या असे विचार करतील मी एन डी एमध्ये असताना सुद्धा भाजपसाठी आणि एनडीए बद्दल काय पद्धतीने पार्लमेंटमध्ये आपले विचार नेहमी ठेवलेले हो आहे ते येणाऱ्या भविष्यामध्ये देशाचे प्रधानमंत्री आणि अमित भाई ज्या पद्धतीने देशासाठी काम करत आहे आणि त्यांनाच त्यांचेच विचारावर चालण्याचं कामही माझे महाराष्ट्रामध्ये आणि माझे जिल्ह्यामध्ये सुद्धा मी करत आहे